चातुर्मासात 4 महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे. चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध किंवा दह्याने अभिषेक करावा. चातुर्मासात 4 महिने दररोज तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. चातुर्मासामध्ये प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासिनीची नित्यनियमाने ओटी भरावी. या 4 महिन्यात गायत्री मंत्राचा जप करावा 108 वेळेला रोज. चातुर्मासामध्ये 21, 11 किंवा 108 वेळा महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहिल्याने खूप शुभ असते. चातुर्मासामध्ये दररोज घरातील देवाला नैवेद्य दाखवावा. आपण जोही काही घरात नैवेद्य बनवलेला असतो तो आपल्या घरातील देवांना दाखवावा. चातुर्मासात गाईला पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा व गाईची पूजा करावी. चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये दररोज श्रीकृष्णाला, विष्णूंना, विठ्ठलाला तुळस अर्पण करावी. प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्रीसुक्ताचे पठण करणे खूप शुभदायी असते. चातुर्मासाच्या 4 महिन्यात गुरुचरित्र अध्याय, स्वामी समर्थ चरित्र सारामृत, शिवलीलामृत या ग्रंथांतील अध्यायांचे वाचन करावे. शक्य असल्यास गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाचे दररोज वाचन केले तर खूप लाभदायी ठरेल. चातुर्मासाच्या 4 महिन्यात उपवास केलेले सुद्धा खूप फलदायी असते. या 4 महिन्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहावे. या 4 महिन्यात दिवसातून केवळ एकदाच सात्विक भोजन केले जाते किंवा काही लोक करतात देखील. एकावेळी आपण फळेसुद्धा ग्रहण करू शकतो. दररोज सकाळी आणि सायंकाळी 20 मिनिटे ध्यान करावं आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना दररोज करावी. सकाळी किंवा संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण, ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या 4 महिन्यामध्ये या 4 प्रकारचे दान करा. अन्नदान, एखाद्या गरीब प्राणी किंवा पक्षाला खायला द्या. दीपदान, नदीच्या पाण्यामध्ये दिवा प्रवाहित करा किंवा मंदिरामध्ये दिवा लावा. अशा प्रकारचे दान केल्याने खूप सारे पुण्य आपल्या वाटी येतात. चातुर्मासामध्ये तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेमध्ये राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत लाभदायी आणि शुभ मानले जाते.
चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य देखील करावे. चातुर्मासामध्ये सूर्योदयापूर्वी उठणे खूप महत्त्वाचे असते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा या ग्रंथाचे पारायण करावे. चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश समारंभ, शुभकार्यात निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नये. चातुर्मासामध्ये पलंगावर किंवा पलंगावर झोपू देखील नाही. तसेच या काळात राग, गर्व किंवा बढाया देखील मारू नये. चातुर्मासात केस किंवा दाढी कापू नयेत. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्य, खोटे बोलणे इत्यादी गोष्टी करणे टाळावे. चातुर्मासामध्ये तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणचे, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य या गोष्टी टाळाव्यात. चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीची देखील पूजा करावी. पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षता, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल याने अभिषेक करावा. भगवान शिवपार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पठण करणे खूप लाभदायी ठरते. गरिबांना अन्नदान करावे. चातुर्मासाच्या या महिन्यात शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नये. हळद, कुंकुम, सिंदूर देखील अर्पण करू नये. शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. शिवासमोर टाळा देखील वाजवू नये. कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे. कोणाच्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. शुक्रवारी संध्याकाळी
अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरामध्ये आनंद, समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. श्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती लावावी व पूजा करावी. अगरबत्ती जाळून खीर अर्पण करावी. स्तोत्राचे पठण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करावे. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. गुलाबाचे फूल आणि त्याचा सुगंध दोन्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
नियमितपणे लक्ष्मीला अत्तर किंवा गुलाब अर्पण केल्याने व्यवसायामध्ये चांगली वृद्धी होते. लक्ष्मीला गुलाबाच्या पाकळ्यांनी अभिषेक केल्याने खूप छान व आपल्याला खूप छान फलप्राप्ती होते. प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीला गुलाबाचा हार अर्पण केल्याने दारिद्र्यता नष्ट होते. श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीची कृपा श्रीहरीशिवाय प्राप्त होऊ शकते. पूजेच्या ठिकाणी लक्ष्मीची आणि विष्णूची मूर्ती ठेवावी, त्यांची रोज पूजा करावी, संपूर्ण कुटुंबाला बरकत मिळेल व लक्ष्मीची व श्रीहरी विष्णूंची कृपा देखील प्राप्त होईल. तुपाचा दिवा माता लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी लावावा. हा दिवा चार तोंडी असेल तर खूप चांगले. पांढऱ्या धातूच्या किंवा मातीच्या दिव्यात ते प्रज्वलित करा. सायंकाळी पूजास्थळी तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. देवी लक्ष्मीची कृपा श्रीहरीशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. तर पूजेच्या ठिकाणी विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवावी व त्यांची रोज पूजा करावी. संपूर्ण कुटुंबाला बरकत लाभेल. लक्ष्मीची कधीच कमी राहणार नाही. तुपाचा दिवा त्यात माता लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावावा. हाच दिवा चार तोंडी असेल तर खूप चांगले. पांढऱ्या धातूच्या किंवा मातीच्या दिव्यात ते प्रज्वलित करा. संध्याकाळी पूजास्थळी तुपाचा दिवा लावावा.